आज रविवारचा बाजार प्रचंड गर्दी होती आणि सामान तर सर्व घेतलं आणि अचानक पावसाची एंट्री झाली, त्यामुळे आम्ही थांबलो एका जागेला. तर तिथं ना अमृततुल्य चहा होतं, तर ते तर हे आहो नकोच बोलले, कारण का आता जेवणाचा टायमिंग झालं होतं, त्यामुळे आम्ही निघालो घरी. आणि मेन गोष्ट ना मला मटण घ्यायचं होतं आणि ह्याच्यावरून ना खूप टॉपिक चालला खरं तर लाईव्हला, पण नाही, आमचं शेवटच हे मटण खाणं असणार आहे, कारण का याच्यानंतर आम्ही तर मी तर नाहीच खाणार आहे, कारण का मी नॉनव्हेज पूर्ण सोडणार आहे, कारण का माझ्यासाठी आणि ज्या देवावर माझी भक्ती आहे ना त्याच्यासाठी. तर नक्कीच प्रयत्न तर मी करणार आहे आणि शंभर टक्के प्रयत्न असणार आहेत माझे नॉनव्हेज बंद. त्याच्यानंतर चार वस्तू आणायला गेली होती, पण पिशवी भरून सर्व बाजार घेऊन आली. पाव किलो आणायचं होतं, एक किलो अशातली गत झाली खरं तर. त्याच्यानंतर ना मला कांदे वगैरे पाहिजे होते, कांदे वगैरे संपले होते आणि हे देशी कांदे भेटले, त्यामुळे जास्तच घेऊन आली, दोन किलो घेऊन आली, कारण का देशी कांदा आहे ना बराच वेळ म्हणजे टिकतो चांगला. आणि त्याच्यानंतर ना थोडी शिल्लक पण भाजी होती, नारळ घेऊन आले. आणि वांगी ना त्यांच्या मित्र असल्यामुळे थोडं बोलतात ना स्वस्त भेटलं, त्यामुळे किलोभरच घेऊन आली, कारण का छोटी वांगी ना मला आवडतात. तर बाकीचं सर्व साहित्य मला लावून घ्यायचं होतं, कढीपत्ता वगैरे पावटा वगैरे आणला होता आणि बरीचशी भाजी घेतली. आणि तसंच ना आज सर्व बोलतात ना देशीच सर्व भेटलं मला खरं तर. पानं आलूची पानं आणली होती, टॅमॅटो तर लय भारी. आणि हा काता आहे ना ते तीसला वीसला तीन आणि रुद्रला कणीस जास्त आवडतात, त्यामुळे कणीस वगैरे, कोथिंबीर पण मस्त भेटली, देशी सर्व देशीच बोलतात ना भेटले खरं तर, आणि स्वस्तमध्ये. आणि अचानक पाऊस आल्यामुळे ना सर्व असं बोलतात ना स्वस्तच विकायला लागली. भेंडी वगैरे घेऊन आली बरेच दिवसांनी, कारण का खायची इच्छा झाली होती, त्यामुळे भेंडी पण घेऊन आली. छोटी छोटी होती खरं, पण छान कवली होती आणि दहा रुपये पावशेरनी भेटली, त्यामुळे एनी टाईम बोलतात ना भेंड्यांना वीस रुपये पावशेर असा दर लागलेला असते. तर बाहेर मके ठेवले की नाही की पूर्ण असे सोकले जातात त्यामुळे. आणि फुलं आणली होती तर ही वेगवेगळ्या प्रकारची होती, त्यामुळे मी घेऊन आली देवासाठी आणि गुलाबाचा फुल माझ्या स्वामींसाठी. तर असं सर्व खरेदी केली, आणायला गेली एक आणि घेऊन आली पिशवीभरून. त्याच्यानंतर मग तयारीला लागले, कारण का आहोंची खूप इच्छा होती. आणि एक तुम्हाला आश्चर्याची गोष्ट सांगितली तर आमच्या घरामध्ये ना आठ वर्ष आता लग्नाला आमच्या झाली खरं, पण मी फर्स्ट टाईम मटण आमच्या घरात आणलं आहे बरं का. याच्या अगोदर वजरी वगैरे आणत होते, कारण का कसं आहे माहिती आहे का, जसे आपले दिवस बदलतात तसं. पण हा मटण आमच्यासाठी ना शेवटचंच असणार आहे, कारण का याच्या पुढं ना आम्ही दोघांनी पण ठरवलं की नॉनव्हेज खायचं नाही. माझ्याकडून तर पूर्ण तयारी आहे आणि यांच्याकडून हे पण बोलतात की ठीक आहे नॉनव्हेज मी पण सोडणार आहे. तर बघूया आता स्वामींची इच्छा, माझ्याकडून तर डन आहे, यांच्याकडून बघू.